वृद्धाश्रमात व्यवस्थापक त्यांना एका साध्या खोलीकडे नेतात. त्या खोलीत एक अशक्त शरीर पलंगावर पडलेलं असतं. पांढऱ्या केसांनी झाकलेलं डोकं, डोळ्यात अंधुकसा प्रकाश. ते होते त्यांचे सर. जिल्हाधिकारी मॅडम दारातून आत येतात. त्यांनी त्यांच्या गुरूंच्या पायाला स्पर्श केला. चकित होऊन सर हळू आवाजात विचारतात, बाळा, तू कोण आहेस? मला ओळखलं नाही का? जिल्हाधिकारी मॅडमच्या डोळ्यात अश्रू दाटतात. ते हात जोडून म्हणतात, सर, माझं नाव सविता आहे. एकेकाळी मी तुमच्या शाळेत शिकायची. तुम्ही माझे गुरु आहात. रोहन सर स्मरण करण्याचा प्रयत्न करतात. थोड्या क्षणांनी त्यांच्या चेहऱ्यावर एक हलकं स्मित उमलतं. सविता, तूच ना? मला आठवतंय, एकदा तुझ्या आईसाठी चष्मा बनवायला तुला दोनशे रुपये दिले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. सविता हळू आवाजात विचारते, सर, तुम्ही का रडत आहात? रोहन सर भावनाविवश होऊन म्हणाले, बाळा, तुला दिलेले दोनशे रुपये आजही तुला आठवतात. पण माझा स्वतःचा मुलगा, ज्याला मी वाढवलं, शिक्षण दिलं, त्याने मला कधीच किंमत दिली नाही. शेवटी मला इथे वृद्धाश्रमात आणून ठेवून गेला आणि थोडीशी मदतीची अशी परतफेड तू केलीस. सविता त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली, सर, मी शिक्षण कधीच थांबवलं नाही. दिवसरात्र अभ्यास केला, पार्ट टाईम काम केली आणि शेवटी जिल्हाधिकारी झाले. हे यश तुमच्या त्या छोट्या मदतीमुळे आहे. काही दिवसांनी सविता एका टुरिस्ट कार्यक्रमासाठी जवळच्या हिल स्टेशनला जायचं ठरवते. ती रोहन सरांनाही घेऊन जाते. डोंगरावरचा थंड वारा, हिरवीगार निसर्गरम्यता आणि टुरिस्टची गर्दी पाहून रोहन सरांच्या चेहऱ्यावर वर्षानुवर्षांनी एक हसू उमटलं. ते म्हणाले, बाळा, असं वाटतंय आयुष्य पुन्हा नव्याने मिळालं. सविता त्यांचा हातात हात घेऊन म्हणाली, सर, आता तुम्ही वृद्धाश्रमात नाही राहणार. माझं घर, माझं कुटुंबच तुमचं घर आहे. घरी येताच रोहन सरांना बघून लहान मुलांना त्यांचे बाबा वाटले. त्यामुळे ते खूप खुश झाले आणि त्यांच्या जवळ गेले. त्यावर मॅडम म्हणाल्या, आजपासून रोहन सरही आपल्या घरात आपल्यासोबत राहतील. हेच आता तुमचे आजोबा आहेत. घरात आदर, मुलांचा हसरा गोंधळ आणि सवितेची काळजी हे सगळं रोहन सरांच्या मनात शांतता देत. ते कधी कधी मनात विचार करत, माझ्या स्वतःच्या मुलाने माझ्यासोबत असं केलं, मी कुठे कमी पडलो असेल?
या दरम्यान रोहन सरांचा मुलगा ज्या ठिकाणी नोकरी करत होता तिथे त्याने गैरव्यवहार केला आणि त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. त्याला माहीत होतं की त्यांचे वडील आता वृद्धाश्रमात नसून थेट जिल्हाधिकारी मॅडमच्या घरी राहतात. स्वतःला वाचवण्यासाठी तो थेट जिल्हाधिकारी मॅडमच्या घरी पोहोचला. पुढील भाग लवकरच येईल. कथा आवडली असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन भागात, तोपर्यंत धन्यवाद.